पायी पायी ना चालत मला दिंडीत जायाचं, मला दिंडीत जायाचं, तेथ सावळ्या हारीचं, तेथ सावळ्या हारीचं मला दर्शन घ्यायचं, तेथ सावळ्या हारीचं मला दर्शन घ्यायचं. भजन कीर्तन दिंड्या चालल्या थाटात, दिंड्या चालल्या थाटात बाई त्या दिव्यान घाटात, दिंड्या चालल्या थाटात बाई दिव्या त्या घाटात. बाई पायी काय चालत मला पंढरी जायाचं, तेथ सावळ्या हारीचं मला दर्शन घ्यायचं, तेथ सावळ्या हारीचं मला दर्शन घ्यायचं. टाळ मृदुंगाचा बाई गजर लाय भारी, असे निघाले वारकरी म्हणे तेत नाना परी, असे निघाले वारकरी म्हणे तेत नाना परी. बाई चालत चालत मला दिंडीत जायाचं, तिथं सावळ्या हारीचं मला दर्शन घ्यायचं, बाई ते सावळ्या हारीचं मला दर्शन घ्यायचं. नाचत गाचत दिंड्या चालल्या पुण्यातून, तिथं देवी आळंदीला मी तर दर्शन घेईन, तिथं देऊ आळंदीला मी तर दर्शन घेईन. नामाचा गजर गजर होत फार, गजर होत फार दिंड्या चालल्या वर वर, गजर होत फार दिंड्या चालल्या वर वर. चालत चालत मला दिंडीत जायाचं, ते सावळ्या हारीचं मला दर्शन घ्यायचं, ते सावळ्या हारीचं मला दर्शन घ्यायचं. सावळा ग हरी उभायन विठेवरी, उभा हायन विठेवरी, वाट पाथून नाना परी.